हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Laxmi Devkate. तर काल सलाईन लावलेत बरं का, 3 सलाईन लावलेत. हे एवढं विचारानं मी पागल झाले. तरी आता म्हणजे आत्तापर्यंत कसं सारखं डोक्यात राहत होतं ना, त्यामुळं मी सारखीच आजारी पडत होती. आता पण ते नुसतं आठवलं ना तरी पण मला टेन्शन यायला लागले. त्यामुळं 3 सलाईन लावलेत बघा काल. आणि आता जरा हाय तब्येत बरी, त्यामुळं काल काय व्हिडिओ बनवला नाही, आज बनवते. तर चला बोलूया आता. काही लोकांना वाटेल हां दवाखान्याला गेली म्हणून काय सांगते, तिकडं मर म्हणतील मला, दुश्मन माझे म्हणतील बरं का. पण जोपर्यंत बाळूमामाची साथ आहे ना तोपर्यंत कोणी काहीच करू शकत नाही. मनातून मानतो आपण, खऱ्याचं एक दिवस खरं होत असतं. कोणी कितीही आरोप लावले ना, एक दिवस खरं उघडीला येतं आणि खोटं पण उघडकीला येतं. तर असं आहे सगळं सिस्टम. नंतर मग काय झालं, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं मिस्टर आलेले कोर्टात, एकटेच आलेले. आपण टॉपिकला स्टार्ट करूया टाईम वेस्ट न करता. तर मिस्टर आले मग तिथं, आणि त्यांनी मला अगोदर पण कॉल केलेला बरं का, की असू दे मुलाचा तरी आपल्या विचार कर, असं तसं मला ते बोललेले. घरी सांगितलं होतं का नाही माहीत नाही, कारण का ज्याला त्याला वाटतं ना, प्रत्येकाला कुणाला वाटतं की आपला संसार तुटावा म्हणून. मग हे लोक माझ्यावर आरोप लावून थोपवून रिकामे झाले ना, मग मी काय बोलणार. मिस्टरांनी पण माझ्यावर विश्वास ठेवला नाही. तर ते सगळे सोबत राहतात आत्तापर्यंत म्हणल्यावर त्यांना त्यांचंच खरं वाटणार ना. नवीन पोरीला कोण म्हणजे असं कोण विश्वास ठेवणार, किती जरी सांगितलं तरी. ह्यांचं ना तुम्हाला सांगायला गेलं तर ह्यांचं नाणं एकदम म्हणजे एकदम चायना मॉडेलची आहे ह्यांची नाणी. आणि हे काय करते ती दुसऱ्यांची नाणी वाजवून वाजवून बघायला लावते, वाजवून दाखवा तुमचं नाणं खरं आहे का खोटं आहे. आणि ह्यांची नाणी अख्खी खोटी ती, तरी पण हे लोक दुसऱ्यावर आरोप करतात. स्वतः कांड करायची आणि दुसऱ्यावर आरोप थोपवून रिकाम व्हायचं. त्याचा संसार पेट ना का तिकडं. प्रामाणिक राहायला पण विचार करून राहायला लागते, नाहीतर मग काय खरं नाही.
सगळ्या आयुष्याची वाट लागते मग, काहीच उपयोग नाही. मग किती पण करा, ते आपल्या तोंडावर फक्त बोलणार की लय चांगले, लय चांगले, काम करू लागते मला, घरातलं करू लागते, हे करते ते करते, फक्त हेच तोंडावर बोलतेत. आणि ती बोललेत माझ्या तोंडावर फक्त बोलायचे, चांगले बाई करू लागते सगळं. मी रानात पण गेलेली, ती मका कणसं मोडल्यावर ते काढतात ना वैरण, त्याच्या पेंड्या पण मी बांधू लागले त्या लोकांना. ह्यांनी सांगू दे नाही म्हणून. अरे किती केलं तर तुम्हाला कमीच आहे. आणि ते ही आहे ना बाजरी खुडल्यावर त्याची वैरण असते ना, सगळ्या रानात ना असं म्हणजे ह्याच्यावरती मोडलेलं, ते पेंड्यावरती मोडलेलं. तर मी काही एकटीने केलं ना, अजून एक घरातली व्यक्ती होती, ह्यांना नावं घेतल्यावर झोंबतंय, तर अजून एक घरातली व्यक्ती होती आणि त्यांच्यासोबत तसला आता इथं आहे ना, काय म्हणते त्याला, ज्यांच्यात जरशा आहेत ना त्यांना माहिती आहे, ती गाडा असतो ना वैरण आणायचा, गाडीला बांधून पाठीमागं आणतात ना, तर तसला गाडा दुसऱ्याच्यातून मागून आणला आणि त्या गाड्यावर टाकून आम्ही एक जण पुढं वडत होतो आणि एक जण पाठीमागून ढकलत होतो. माझे हात दुखायला का ते ढकलणार, ते ओढणार, मी पाठीमागून ढकलणार, आणि त्यांचे हात दुखायले का मी ओढणार, ते ढकलणार. आणि त्यांनी नाही म्हणू द्या. एवढं करून पण तुम्ही आरोपच आरोप लावता रे. अजून काय करायला पाहिजे? लेकरू लहान आहे म्हणून लेट उठायला झाला तर गावभर कालवा केला, 10ला उठते म्हणून. हे कामं केलेली कशी सांगितली नाही ती तुम्ही कुणाला? हां, तुमच्या पण चुका सांगत जावा ना. 10ला उठते मी, कशासाठी उठत होती हे सांगितलं नाही. पोरगं उठतंय, तिचं ती एकटीच घेते, आम्ही कोण जात नाही घेऊ लागायला, आम्हाला तिची मज्जा बघायला बरं वाटतंय, रात्रभर घेऊन बसते. हे कसं नाही सांगितलं कुणी? नुसता आरोप थोपवायचे दुसऱ्यावर आणि मज्जा बघत बसायची. नवरा बायकोत भांडणं लावायची आणि बघत बसायचं. आणखी पण खूप किस्सा येतं ह्यांचं, पण ह्यांना झोंबतंय लय खरं बोलायला लागल्यावर. खिशातले पैसे गायब व्हायला लागले. हां, मिस्टरांच्या खिशातले घेतलं तरी कधी घेतलं म्हणत नव्हत्या. आम्ही दोघं, आमच्या दोघांची भांडणं लागायची. मिस्टर मलाच विचारायचे, माझं पॉकेट कुणी काढलं, माझं पॉकेट कुणी काढलं. रोज एक दिवस नाही बरं का, एखाद्या दिवशी घेतला असतील, लागला असतील म्हणून मी शांत बसली असती. सारखं रोजच्या रोज झोपीतनं उठले ते आंघोळ केली, कपडे घालायला लागले का म्हणायचे, माझं पॉकेट कुणी काढलं होतं.
इतके आरोप लावलेत माझ्यावर ह्या लोकांनी. आणि ज्यांना घरातल्यांना सगळ्याला माहिती आहे कोण पैसे काढत होतं ते, पण समोर आमच्या दोघाची भांडणं लागायची, पण कधी म्हणली नाही मी घेतले तर मला लागत म्हणजे लागत होतं म्हणून मी घेतलेत. कधी नाही वाचत ना हल्लं. तेव्हापासून आत्तापर्यंत सुद्धा कधीच ती म्हणली नाही की मी घेतले. तर काय रे, किती आरोप लावता तुम्ही? हां, तुम्हाला सुनांना टिकवूनच घ्यायचं नाही तर लग्नच करू नका ना रे. हां, काय केलं नसतं तरी बी किती आरोप झाले बघा आत्तापर्यंत, किती आरोप झाले माझ्यावरती. इतके दिवस करून पण मी शांत बसले आणि ह्यांनी सगळीकडे मला फेमस करून टाकलं, असले तसले म्हणून. किती आरोप तुमचे सहन करायचे मी? माझ्यापेक्षा तुम्ही लोक मोठा आहे. जरी काय चुकून झालं तर एखादं समजून घेतं, झाकून घेतं. तुम्ही काय नसलं तरी बी उठवून टाकलं सगळं माझं. खरं खोटं बघायचं ना मग. असले तरी बी घ्यायचे, नसले तरी बी घ्यायचे म्हणायचं होतं ना. मग मला लागत लागत तुला लागू दे नाही न लागू दे, तुझ्याजवळ ठेवायला का घेईना, फक्त म्हणायचं तर मी घेतले तर बाबा, तिला काय बोलू नको. किती वेळा भांडणं झाली आमच्या घरात याच्यावरून, तरी पण नाही बोललं कोण. अजून खूप काय काय आहे बघा. तर आता बोलूया आपण, म्हणजे आहे त्या टॉपिकवरती बोलूया आपण. तर नंतर मिस्टरच आले फक्त. त्यांचा चेहरा बघून मला वाटत होतं की ह्यांना डिवोर्स द्यायचाच नाही, तरी पण मी रागात होते. मी म्हणलं आता मला कुणी काही बोललं तरी मला काही तिथं राहायचं नाही. प्रत्येक वेळी जर तुम्ही आरोपच करायला लागला, कसं जगायचं रे? एखादं चुकलं तर म्हणते बाई असं नव्ह असं म्हणून समजून सांगते. दुसऱ्याची चूक नसली तरी तुम्ही थोपवता त्याच्यावर. मग का मग बोलल्यावर मग लय वाईट, पाठीमागं कान भरायचं, असलीच आहे तसलीच आहे, दुसरी कारणं लावायची. हां, त्यावेळी कुणी नाही कॉल केला की बाई तू म्हणजे तुझं तुझं लेकराचं आणि तुझं बघ, किंवा तुम्हाला पटत नाही तर तुमचं तुमचं वेगळं राहावा. कधी नाही आलं त्यांच्या तोंडाला. आणि व्हिडिओ टाकायला लागल्यावर सगळे फोन करायला लागले, असलंच टाकू नको, आमच्या घराण्याची इज्जतच घालवू नको, नाहीतर तुझा गेम वाजवीन. हां, हे पण विचारा कधी विचार धमक्या देणाऱ्याला मी सांगते, कधी तुला विचारायला नाही आलं की तुम्ही एवढ्या टोकाचा निर्णय का घेताय? कधी नाही विचारू वाटलं का? कोणी काय सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवून बसला तुम्ही? हां, लेकराचं मी असं म्हणत नाही की मला कोण भेटलं नसतं किंवा नवऱ्याला कोण भेटलं नसतं, कोणी पण म्हणजे त्यांचं त्यांनी पण लग्न केलं असतं दुसरं, मी पण केलं असतं, पण माझ्या मुलाचं काय? आई बाप प्रेम देते ते प्रेम त्याला भेटलं असतं का?
हं? तुम्हाला बोलायचं नाही काय? मी एवढी वाईट आहे तर आधीच म्हणायचं ना, तुमचं तुम्ही वेगळं राहावा म्हणून. पैसे येत होते ना हातात, त्यामुळे वेगळं पण ठेवू वाटत नव्हतं. हां, बाकीचे मग भोपळ्यात बी रिकामेच होते, एकट्यानं सगळं घर चालवायचं आणि त्याच्या बायकोकडून घरातलं काम करून घ्यायचं ते घ्यायचं, अजून आरोप पण लावायचे. कोण राहणार रे तुमच्याजवळ, कोण राहणार सांगा? मी बोलल्यावर अजून तुम्हाला वाईट वाटतंय. माझ्या जागी तुम्ही असता तर एकदा तरी विचार करावा. ती धमकी देणार आहे ना, त्याने एकदा तरी विचार करायचा. एवढं सहन तुमच्यान तरी झालं असतं का? एवढे आरोप करून पण आम्ही शांत बसलो लेकरासाठी. एवढंच मला वाटत होतं की मला मला किती पण कमी पडू दे घरात, फक्त माझ्या मुलासाठी मी वापस आले. मुलगा नसताना 100% मी आली नसती, कुणावरच भरोसा ठेवला नसता आणि मी आली पण नसती. मला किती आरोप माझ्यावर लावायचे तेवढे लावा म्हणलं असतं, पण फक्त माझ्या मुलामुळं मी आली. आईबापासारखं प्रेम कोणच नाही देत. पत्र्याच्या घरात राहिली मी. स्लॅबचं घर सोडून पत्र्यात राहायचं कुणाला हौस असते तुम्ही सांगा. स्लॅबचं घर सोडून पत्र्यात राहायची कुणाला हौस असते? वारं पाऊस सुटलं ना, बाकीचे लोक काही आहेत ना जवळचे, ते लोक ना बघून हसायचे. पत्रा असं हालत होतो, वारं पाऊस तुम्हाला माहिती आहे, वाऱ्याच्या दिवसात पावसाच्या दिवसात कसं वारं सुटते आणि कसं पाऊस सुटतो. बाहेर येऊन बघायचे, मग परत येऊन म्हणायचे तुमचं पत्र असं हालत होतं, आम्हाला वाटत होतं की उडून जाते का काय. हसत हसून सांगत होते हे लोक. पोराला घेऊन मी एकटी बसत होती घरात. पण मी स्लॅबची अपेक्षा केली नाही कधी. तुमचं तुम्हाला लक लाभ होऊ दे तिकडं, आम्ही इथं खाऊ दे, उपाशी राहू दे, जगू दे, नाहीतर मरू दे म्हणून मी इकडं राहिलेली एकटी. मिस्टर पण घरी होते नव्हते कोणी पण सांगावं. परत पण मग मिस्टरांनी मला आधी पण कॉल केलेला, असू दे जाऊ दे म्हणून, कारण का पहिल्यापासून मी जाऊ दे असू देच म्हणत आले, तरी पण यांचं काय चालच सुटना, त्यामुळे वेगळं राहिलो आम्ही. हे सांगितलं मिस्टरांनी सगळ्याला चुकीच्या पद्धतीनं, म्हणजे घराण्याची इज्जत नको जायला म्हणून, भावाचं लग्न करायचं म्हणून आम्ही वेगळं राहिलो, दोनच रूम आहे त्या स्लॅबच्या म्हणून, असं सांगितलंय त्यांनी. पण खरं कारण हे अरे तुम्ही आता आम्ही इकडे येऊन राहिलो तरी बी आमचा पिच्छा सोडो ना, बोलायला नको. खूप रडायला येते पण मी कंट्रोल करते, तरी पण अजून मलाच धमक्या देतात, भावाला पण धमक्या देतात मध्ये आधी कधी कॉल केला तर, तुझं असं करेन, तुझं तसं करेन. आणि गरज पडली का फोन करतात, इथं असं असं झालंय, तिथं तसं तसं झालंय. हां, काय बोलायला नको तुम्हा लोकांना. परत मी मानलंच नाही मिस्टरांचं पण, नाही म्हणलं मला काय तिथं राहायचं होत नाही बघा, तुम्ही काय पण करा म्हणलं. मुलगा तुम्हाला पाहिजे असला तर तुम्हाला ठेवा आणि तुमच्यानं सांभाळायचा होत नसला तर माझ्याकडे द्या, मी सांभाळते, पण मी काय तिथं राहणार नाही. म्हणून मी परत इकडे शेड मारला आणि मग इकडे राहिलो आम्ही. मग मिस्टरांनी मला सांगितलं जाऊ दे, आपलं आपलं वेगळं राहूया, मग तर बघू काय काय होतंय. म्हणून मग मला वेगळं ठेवलं, इकडं आम्ही राहिलो. आणि नंतर मग आमचं मग परत भांडणंच होईनात ना, भांडणं होत होती, पण तिकडच्या घरी जाऊन आल्यानंतर बरोबर भांडणं फुगाफुगी होत होती. मग मला खटकत होतं ना ते, त्यांच्यासाठी भांडणं होते ते, म्हणून तर इथे येऊन राहिलो. तुम्ही अजून तिथं जाऊन इकडं डोक्यात राग घालून येत आहे. बोलणार ना मी. आमचं आम्ही दोघंच राहिल्यावर कधीच भांडणं होत नाहीत आमची. हां, त्यांनी बोलू द्या मला बाई, संसाराविषयी मला बोलू द्या, मी ऐकायला तयार आहे, मोठ्या माणसांचं मी ऐकते पण, की संसाराविषयी मला बोलू द्या बाई, घरात नासधूस करू नको किंवा जास्त खर्च करू नको, असलं सांगा की तुम्ही, आपल्या घरातल्या वस्तू जपून वापर, असलं सांगा ना तुम्ही. संसाराचं काय पण सांगा, मी ऐकते, पण फालतू गोष्टी मी काय ऐकणार नाही. तुम्ही काय पण आरोप लावल्यावर मी काय ऐकून घेऊ? चांगलं बोला ना, तुम्हाला वयस्कर आहे तर तुम्ही चांगलं सांगू शकता ना. आम्ही लहान आहे किती जरी केलं तर, तुम्ही चांगलं सांगा ना, काय ऐकत नाही बघू. तुमचं बोलणं म्हणजे आबाळाला ठिगाळ लावायला जाता तुम्ही. हां, आणि हे सगळे नुसते हिंडून फिरून निवांत राहणार, एकाच्या जीवावर एकाला नुसतं लुटायचं धरलं यांनी. हां, वेगळं राहून 2 वर्षात घर बांधलं आम्ही. 2 वर्षाचं तिसरं वर्ष लागायला आम्ही बांधकाम चालू केलं. आधीच राहिलो असतं तर किती काय काय प्रगती झाली असती आमची. दिसत नाही का तुम्हाला हे? का एखाद्याला घर जाळायचं, एखाद्याचा त्याचा संसार पण तोडून टाकला तुम्ही. घर जळू द्या, जळलं तर पैसे गेले जाऊ दे आमचे, पण संसार पण तोडून टाकला.
मग ज्या लोकांना एखाद्याचा संसार चांगला चाललेला बघवत नाही, मग त्यांच्यासोबत का राहायचं? होय बाबा, तुम्ही लवकर उठून कामाला बिमाला जाताय म्हणून मी परदेशी लवकर काळजीनं उठल. हां, सगळे घरात बसणार मुंड्यात मुंड्या घालून आणि एकाला दाब देणार, हे नाही ते नाही. आणि घरातलं सगळं संपलं की मग हे करायचं, ज्वारी बाजरी काय गहू असलेलं घ्यायचं आणि जायचं बाजारात, हे धान्य विकायचं आणि मग काय पाहिजे ते घेऊन यायचं. आता तुम्हाला काय आणताय ते सांगितल्यावर पण झोंबल तुम्हाला, सांगायला नको काय, नुसते माझ्यावर आरोप थोपवा. आता काय म्हणते अजून माहिती आहे का, हिला वेगळी राहिली तर हिला काय झालं, घरात निवांत असते ही तरी पण ही मारायला लागली. अरे तुमचे विचार पोकरतेत ना मला आतून. मी ज्यावेळी मी सगळं सांगेन ना तेव्हा मी ना पूर्ण म्हणजे क्लिअर होणार, क्लिअर. माझ्या डोक्यात विचार येतात, मला झोपसुद्धा येत नाही, त्यामुळं माझी तब्येत सुधरत नाही. समजलं का? बिगर टेन्शनी माणूस कसा असतोय? वेगळं राहिलं कुठे जरी राहिलं तर टेन्शन माणसाला असल्यावर ते पोकरतच जातं. तुम्हाला काय बोलायचं नाही अजून, उठायचं सुटायचं आणि धमक्या द्यायच्या. चूक बरोबर बघा ना, कधीतरी विचारायचं होतं कशामुळे एवढं टोकाचं पाऊल घेताय तुम्ही. दुसऱ्यांनी सांगितलं म्हणून अफवा पसरल्यावर लगेच तिला शिक्का देऊन टाकायचा, ही वाईट आहे. हां, असंच ना. आणि मग नंतर काय झालं, मिस्टर आले, साईन पण केल्या, डिवोर्स पेपरवर साईन सुद्धा झाल्या, डिवोर्स पेपरवर साईन झाल्या. त्या वकिलानं ना आम्हाला पण लुटलं आणि ह्यांना पण लुटलं. गेलं कुणाचं? माझं आणि मिस्टरांचंच गेलं ना. ह्या बाकीचे भोपळ्यात बी असेच राहिले ना, चांगल्या संसाराची वाट लावून. हां, मग बोलायला नको, एवढं सारं नुकसान करून एक रुपया पण ठेवला पण नाही आणि राहिला पण नाही, आणि त्यात संसार पण नीट चालू दिला नाही. मग बोलायला नको. डिवोर्स पेपरवर साईन झाल्यावर मग डोक्यात टूप पेटली मिस्टरांच्या. खरंच चूक कुणाची? आणि ह्यातलं मी आत्तापर्यंत जे जे काय बोलले ना हे मिस्टरांना पण माहीत नाही. मी सांगितलं नाही, कारण का हे माझ्यावर काय विश्वास ठेवणार आहे ते, म्हणून मी सांगितलं नाही. आता हे व्हिडिओ बघितल्यावरच मिस्टरांना समजेल.
खरं सांगते मी तुम्हाला. आणि ती धमकी देणारा पण ह्यातलं काय सुद्धा माहीत नाही, धमकी देणाऱ्याला काहीच माहीत नाही. फक्त सांगितलं ही 10ला उठते, 12ला उठते, ही अशी आहे तशी आहे, तिकडं ती दरवाजा वाजलेला ती तोप लावली माझ्यावर. हे बाहेरचं ऐकूनच ह्यांनी फक्त असं केलंय. हे असं झालंय सगळं. दिवस पेपरवर साईन झाल्या, सगळं झालं. मला विचारलं कोर्टात, टाईम घ्या तुम्ही अजून म्हणून. नको म्हणलं मला टाईम बीम काही नको. परत 3 तारखेला ना, म्हणजे 3 तारखेला नाही, नंतर 3 महिन्यानं ना मला डोकं दुखायला लागले बडबडून. पण माझ्या घरचे पण, माझी आई पण म्हणत होती, मी आईला सांगितलं हे सगळं, पण आई माझी रोज रडायची. लोकांचे चार चार आहेत तिथं काय कालवा नाही, पण माझी एक लेक आहे तरी तिचं एवढी परवड करायला लागलेत हे लोक. अरे मग परक्याची पोरगी करूच नका ना, तुमच्या आपतातल्या करा, मी तुम्हाला बराबर धाब्यावर बसवते. हां, लोकाला त्रास द्यायला कशाला त्रास द्यायचा तुम्ही? मी काय नासधूस केलं? मी पैसे कुठं उधळले का? तुम्हाला कधी 1 रुपया मागितला? काय केलं मी? काय नुकसान केलं मी तुमचं? कधी माहेरला जाताना कधी तुम्ही एवढं 50 रुपये घे आणि तुझ्या माहेरच्यांना खायला ने, कधी बोलला? तुमच्या वाचा हल्ली कधी? अरे एवढं सहन करून पण आहे तसं मी जायची माहेरला, पण कधी कोणी बोललं नाही मला की खायला घेऊन जा. हां, एवढं जरी सहन करून पण तुम्हाला सगळं तुमच्या हातात असून पण तुमचा फर्ज काय बनतो का नाही? आणि तिकडून आई येताना मग कसं वाट बघत बसायचं? बाई लय चांगली आहे ती, लक्ष्मीच्या माहेरची लय चांगली आहे ती, लय करते ती लेकीसाठी. हां, म्हणलं का नाही? मग तुमचं काय हीच पडते काय तुमच्या हातावर? 5-50 रुपये तर द्यायला, 4 बिस्किट पुढं तर घेऊन जा म्हणायला. हां, बोलायला नको का मग? हे सांगितलं का धमकी देणाऱ्याला? हे सांगितलं तुम्ही? आम्ही कधी 20 रुपये सुद्धा दिले नाही तर 4 बिस्किट पुढं घेऊन जा माहेरी तुझ्या म्हणून सांगितलं का? हे बोलायला नको. काय काय सांगू तुमचं अजून? किती डोकं खाणार रे अजून?
तरी पण काय बोलायचं नाही, तरी पण मी शांत बसले, जाऊ दे, माझ्या माहेरचे काय माझ्यावर रुसत नाहीत की तू आणलं नाही, की हे केलं नाही, ते केलं नाही. त्यांना माहीत होतं माझी परिस्थिती इकडची काय आहे ती त्यांना माहीत आहे. फक्त संसार टिकवायचा आहे म्हणून त्यांनी मला म्हणजे नेलं नाही तिकडं. नेत होते पण मी म्हणायची असू दे बाबा. लेडीजचं कसं आहे माहिती आहे का, एकदा जर एका जाग्यात म्हणजे पहिलं लग्न करून दुसरं लग्न जर करायला गेलं ना, लेडीजला किंमत नाही भेटत. ती भलं सासरच्यांची चूक असू द्या, पण परत किंमत नाही भेटत. त्यासाठी मी सगळं राग ना माझा माझ्या जवळच ठेवला. परत नव्यानं संसार चालू केला मी. आणि मिस्टर त्यावेळी पण बोललेले, तू काय टेन्शन घेऊ नको, तुला त्यांच्यासोबत राहायचं तर राहू दे, तर आपण वेगळं राहूया, पण पोराचा विचार कर. म्हणून आम्ही आलो इकडं. आणि तेव्हापासून भांडणं किरकोळ प्रत्येकाच्या घरात नवरा बायकोचं होतं, पण इतकं टोकाचं भांडण आमचं कधी नाही झालं. आता इथून पुढं हे ऐकून जर कुणी लावलं तर ठीक आहे, लावलं तरी होईल मोठं भांडण, पण आमच्या दोघाच्या मनात तर कधी नाही होत. नंतर मग तिकडं ह्या सांगोलमध्ये मिस्टर आल्यानंतर तोंड बिंड बघून मला पण वाईट वाटलं. एका दृष्टीनं, एक एक दृष्टीनं मला हे पण वाटलं की यांनी मला का नाही विचारलं तुला कसला त्रास आहे. ते कधीच मला विचारलं नव्हतं त्यांनी पण, की तुला त्रास काय आहे, तू एवढं टोकाचा निर्णय का घेते. म्हणून म्हणलं कोणच माझा विचार करत नाही ती, तर मी का यांचा विचार करू. आणि ती कोर्टातून मी परमिशन पण काढलेली मुलाला भेटायला जायची. मला वाटतंय तेव्हा मी मुलाला भेटायला जाणार असं मी कोर्टातूनच परमिशन काढली होती. कारण का परत जर इकडं आले, मला मुलगा देईना झाली तर, मुलगा ठेवला यांच्याकडं, पण नंतर मला कधी आठवण आहे शेवटी मुलाची मला आठवण आली, जर वाटलं बाबा जाऊन भेटून तरी यावं कमीत कमी, हे भेटू देईना झाले तर, म्हणून मी वकिलाकडून ते सगळं हे करून घेतलेलं, मला पाहिजे तेव्हा मी मुलाला भेटणार म्हणून. आणि नंतर मग 3 महिने गेले असेच असेच गेले 3 महिने बरं का. परत मग शेड वगैरे मारला इकडं आम्ही, आणि शेड मारल्यानंतर ना परत 2-3 महिन्यानं, 6 महिन्याचं टायमिंग असतं ना, मग 3 महिन्यां परत मग मिस्टरांनी शेड ती मारला आणि मग मला कॉल केला. आणि नंतर मग आम्ही मला घ्यायला आले ते तिकडं समजावून सांगितलं आणि ते तिकडं घ्यायला आले मला. आणि ज्या दिवशी ते घ्यायला आले ना त्या दिवशी आम्ही म्हणजे देवाला गेलो. आम्हाला ज्या 5 पौर्णिमा करायला लावल्या होत्या ना त्या पहिली पौर्णिमा ती केली. त्याच दिवशी ज्या दिवशी देवाला जाऊन आलो त्याच दिवशी आम्ही घरी आलो.
आणि मग आम्ही तेव्हापासून राहायला लागलो. परत पण काय झालं मी सांगते बरं का, सगळ्यांनी हात धुवून घेतला एक ना एक माणसानं. जेव्हा आम्ही वेगळं राहिलो तेव्हा पण सगळ्यांनी हात धुवून घेतलेलं, कोणी नाही सोडलं. कारण का ही पोरगी जरा जास्त डोकं लावते प्रत्येक गोष्टीत, म्हणून सगळ्यांनी हात धुवून घेतला. कारण का जोपर्यंत मी हे सगळं सांगत नाही ना तोपर्यंत माझं डोकं शांत राहणार नाही आणि मी आजारी पडायची तर अजिबात राहणार नाही. म्हणून मी एकदाचं ठरवलंय सगळं सांगायचं, कुणाला खरं वाटू दे खोटं वाटू दे, माझं मन मोकळं एकदा केलं ना मग नंतर मला कुणी काही बोलू दे. खूप बेकार वाटते, खूप म्हणजे खूप. एवढं जर तुमच्यासोबत कोणी केलं असतं तुम्ही शांत बसला असता का सांगा? एक दोन चुकीतच तुम्ही काय काय केलं असतं. सांगायला गेलं तर 8 दिवस पुरणार नाही कंटिन्यू बोलायला लागलं तरी. अरे समजून घेते म्हणजे त्याच्या पण जीव आहे ना, समोरच्या माणसाचा पण जीव आहे. जनावर नाही ती, जनावराला पण जीव असतो. किती ॲडजस्ट करायचं? आता मी आजारी आहे बरं का, माझा घसा पण दुखायला लागला आता बडबडून, आणि आजारी असल्यामुळं जास्त बडबडल्यामुळं डोकं पण दुखायला लागलं आहे माझं आता. आणि तर ठीक आहे, बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून काय झालं, पॅचअप कसं झालं ते पण मी सांगते तुम्हाला सगळ्यांना. आणि इकडं राहायला आल्यावर पण अजून किती पनवत्या मागं लागल्या होत्या ते पण सांगते मी तुम्हाला. तर ठीक आहे, तुम्हाला काय काय वाटतं ते पण सांगा, कारण काय हे त्यामुळं हे ना बघतेत आणि त्यांचं त्यांना कळतंय कोण खोडीला आहे, कोणात खोड होती, कोणात काय होतं ते त्यांना समजलं असेल. किंवा मला दोष देऊ द्या किंवा त्यांना देऊ द्या, पण हे सगळ्याला समजू दे. हे सगळ्यांनी माझ्यावर तोप टाकली ना की ही वाईट आहे, त्यासाठी मी सगळं सांगणार आहे. तर ठीक आहे, बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण सांगा. हे काय जवळच्या लोकांसाठी नाही, जवळचे लोक कोणीच कमेंट करणार नाही, तर बाकीचे कोणी दुसरे बघत असतील तर त्यांच्यासाठी. ठीक आहे, ठीक आहे, मग बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. Thank you.